नमस्कार, मी Punjab dakh. आज आहे 6 October 2024. आजपासून परत सर्व शेतकऱ्याला अंदाज देत आहे, कारण की सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू चालू आहे, विदर्भातल्या शेतकऱ्याचं चालू आहे, मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही 9 तारखेच्या आत तुम्ही तुमचं सोयाबीन काढा, मशीननं काढा, नसता वळे लावून झाकून ठेवा, कारण की 9 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर दरम्यान राज्यात दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये हा पाऊस जवळजवळ आत्ता सांगायचं झालं तर जवळपास तो म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर या भागातून सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे पाऊस म्हणजे सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सातारा, सांगली, पुणे, त्याच्यानंतर मुंबई. तर आता हे परतीचा पाऊस मुंबईकरांना देखील एकदा झोडपून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे मुंबई, नाशिक या भागातील शेतकऱ्यांना देखील कोकणपट्टी, तसेच त्याच्यानंतर नगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर, तसेच धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, किनवट, मुदखेड, जालना, संभाजीनगर, म्हणजे या त्याच्यानंतर शिर्डी, संगमनेर, जुन्नर, मंचर, मुंबई, त्याच्या नाशिक ह्या भागामध्ये म्हणजे हे जवळपास हे पाऊस पडणार आहे. आणि सांगायचं झालं तर हा पाऊस फक्त विदर्भाकडे, म्हणजे सांगायचं विदर्भामध्ये अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा या भागामध्ये जरा कमी प्रमाण असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये 9 ते 14चा पाऊस सगळ्यात जास्त कोकणपट्टी, मुंबई, नाशिक, त्याच्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा, जालना, हिंगोली, नांदेड, यवतमाळपर्यंत हा पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये या पावसाचा जोर कमी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचे, विदर्भातल्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, तर तुम्ही काय करा, 9 तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन काढा, वळ्या लावा आणि झाकून ठेवा. विदर्भातल्या शेतकऱ्यांनी देखील 9 तारखेपर्यंत तुम्ही काय करा, सुड्या लावा, वाटल्यास ताडपत्री झाकून घ्या, कारण की तुमच्या तिकडं 11, 12, 13च्या दरम्यान तुमच्या भागाकडे देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सगळ्यात जास्त पाऊस म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, कोकणपट्टी, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, त्याच्यानंतर नगर जिल्हा, बीड, जामखेड, पाटोदा, त्याच्यानंतर दौंड, त्याच्यानंतर लातूर, बीड, परभणी, नांदेड या भागाकडे जरा जास्त प्रमाण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आज आहे 6 ऑक्टोबर. आज 6, 7 आणि 8 ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव तिकडल्या भागाकडे पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 9 तारखेपासून त्या पावसाची थोडी व्याप्ती वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता हा परतीचा पाऊस आहे, आणखीन 2 पावसं पडतील आणि हे शेवटचा पाऊस मात्र जाता जाता जोरात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे परतीचा पाऊस राज्यामध्ये जोरात जोरात समाधानकारक पडून जाणार आहे. आणि शेतकऱ्याचं सोयाबीन निघाल्याच्या नंतर काय असतं की हरभरा पेरणीसाठी पाण्याची आवश्यकता असते, म्हणून योगायोगानं हा पाऊस येणार आहे, शेतकऱ्यासाठी योगदानच ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही चणा करत असतात, चणा पेरणी करत असताना माझी सर्वांना विनंती की तुम्ही काय करायचं, बियाणे करत असताना 1 एकर 2 एकर याविषयी एकदा प्रयोग करून बघा, कारण की दर वर्षी आम्ही तसा प्रयोग करतो. काय करायचं, 1 एकरमध्ये दरवर्षी आम्ही काय करतो, 40-45 किलो बी बियाणे करतो. गेल्या वर्षी आम्ही काय केलं, एका प्लॉटला 50 ते 55 किलो बियाणे पेरल्याच्यानंतर त्या प्लॉटला 1 एकरमध्ये 14 क्विंटलचा आवरेज निघालं. म्हणजे हे शेतकऱ्याचा अनुभव आहे, म्हणून तुम्हाला सांगतो यावर्षी तुम्ही 1 एकर काय करा, चणा पेरा, पण एकरी काय करा, 1 एकरमध्ये बियाण्याची मात्रा मात्र 50, 40, 50, 55पर्यंत ठेवा आणि खताची 1-1.5 बॅग द्या. मग असं केल्याच्यानंतर तुमच्या चणाला चांगला खूपच उतार येईल. त्याच्यानंतर चण्याला सांगत असतो की चणा पेरणी करत असताना त्याला काय करा, बुरशीनाशक लावा, कारण की सीड ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. पेरणी करते वेळेस खताची बॅग द्या, त्याच्यानंतर गंधक देखील द्या. आणि पाणी नियोजन करत असताना तुम्हाला सांगतो की काय करायचं की पाणी देते वेळेस शेतकरी काय करतात की मोकळं पाणी देतात. चण्याला सांगतो की मोकळं पाणी देण्याची गरजच नसते, चण्याला ना स्प्रिंकलरनं पाणी द्यावं लागतं, तुषारने द्यावं लागतं, म्हणून हे लक्षात यायचं. मग पहिलं पाणी समजा ते पहिलं पाणी द्यायची सरासरी गरज नाही पडत, यंदा तर पडणार नाही. मग पहिलं पाणी कधी द्यायचं तर 20 दिवसाला द्यायचं. 20 दिवसाला काय करायचं?